नमस्कार, Pallavi's Marathi Recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत फक्त एक वाटी तांदूळापासून खिशी न घेता, न लाटता किंवा न वाफवता अगदी झटपट तयार होणाऱ्या पापडांची रेसिपी. हे पापड अतिशय पारदर्शक तयार होतात, तसेच दुधासारखे पांढरे शुभ्र असे पापड तयार होतात. तेलात टाकताच चौपट फुलतात, खायला अतिशय खमंग आणि कुरकुरीत लागतात, तोंडात टाकताच विरघळतात असे हे पापड तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर tandalache papad बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता, राशनचे घेऊ शकता किंवा जे आपल्या घरात तांदूळ अवेलेबल असतात तेही घेतले तरी चालेल. तर आता ह्या तांदूळाला आपल्याला दोन ते तीन वेळा आपण जसं स्वच्छ करून धुवून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा. आणि आता तांदूळ धुतल्यानंतर तांदूळ बुडेल इतका आपल्याला दोन ग्लास पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला तीन दिवस भिजत ठेवायचं आहे. आता तीन दिवस भिजत ठेवत असताना आपल्याला तांदूळातलं पाणी रोज चेंज करायचं आणि शक्यतो तांदूळ आपल्याला थंड जागेवर भिजत ठेवायचं. जर आप तुम्ही खूप जास्त उबदार जागेवर ठेवाल तर तांदूळाला अतिशय उग्र असा वास लागतो, त्यामुळे शक्य असेल तितक्या थंड जागेवर आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. आता तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ खूप छान भिजलेले आहेत. तीन दिवस झालेले आहेत भिजवून. मी वरचं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर परत एक ते दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, म्हणजे त्याचा जो आंबट वास असतो तो निघून जातो. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन बोटांमध्ये जेव्हा तांदूळ मी थोडेसे घेतले आणि ते दाबले तर ते खूप छान असं त्याचं पावडर तयार होतो. तर समजायचं की आपले तांदूळ अतिशय छान असे भिजल्या गेलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला थोडे थोडे करत मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे मी एकच वाटी तांदूळ घेतले होते, त्यामुळे मी सगळेच तांदूळ एकाच वेळेला वाटून घेणार आहे. तर आपण ज्या पद्धतीने डोशासाठी आपण अगदी बारीक असं तांदूळ वाटून घेतो त्याच पद्धतीने आता आपल्याला मिक्सरमध्ये हे तांदूळ वाटून घ्यायचे आहे. तांदूळ वाटण्यासाठी इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी पाणी मी मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. आता हे तांदूळ आपल्याला झाकण ठेवून अतिशय बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहे. दोन ते तीन वेळा छान मिक्सर चालवून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता मी छान असं बारीक याचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे आणि चम्मचच्या मदतीने मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तरीसुद्धा आपले पापड छान येण्यासाठी आपण हे मिश्रण परत एकदा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, पुरण चाळणी घेतलेली आहे आणि त्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये बारीक केलेलं मिश्रण जे होतं ते त्यामध्ये ओतायचं आहे आणि आता हे छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता वरचं जे मिश्रण आहे ते परत आपल्याला मिक्सरला थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं आणि ते सुद्धा चाळणीच्या मदतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खाली खूप छान असा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. अगदी तीन दिवस खूप छान आपले तांदूळ भिजल्या गेलेले होते, त्यामुळे छान असा पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. आता हा चीक किती आहे तो मोजण्यासाठी इथे आपण वाटीच्या मदतीने आपण चीक मोजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेता येईल, त्यामुळे आपण आता हा चीक मोजून घेणार आहोत. तर इथे आपला ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने दोन वाट्या चीक आपला तयार झालेला आहे. आता दुसरीकडे कढई ठेवायची आहे, म्हणजे चौथ्या दिवशी आपल्याला ह्याचे पापड बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एका वाटीसाठी पाच पट पाणी घ्यायचं, म्हणजे दोन वाटीसाठी आपल्याला इथे दहा पट पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे त्याच वाटीचं प्रमाण घेऊन दहा वाटी प्रा-, पाणी मी इथे घेतलेलं आहे. आणि आणखी एक वाटी आपण तांदूळ बारीक करताना त्यामध्ये टाकलेलं होतं, म्हणजे सरासरी आपण पूर्णपणे अकरा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडे तीळ टाकायचं आणि पाणी साधारण गरम होऊ द्यायचं, खूप कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही. कडकडीत गरम झालं तर आपल्या मिश्रणाच्या लगेच घोटाळ्या होतात. आता तयार केलेला चीक आपल्याला एकदा फिरवून घ्यायचा आहे आणि हळूवारपणे साधारण गरम झालेल्या पाण्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला कंटिन्यू चालवत राहायचं आहे. पाच मिनिटं छान हे मिश्रण शिजून झाल्यानंतर आपलं मिश्रण छान घट्ट व्हायला सुरुवात होते. आता पंधरा मिनिटं झालेले आहे. पंधरा मिनिटं मी कंटिन्यू चालवत राहिलेली आहे आणि आपल्याला मिश्रण सतत फिरवत राहायचं आहे, कारण खाली ते तळाशी लागू शकतं, त्यामुळे आपल्याला मिश्रण सतत फिरवत राहायचं आहे. पंचवीस मिनिटं झालेले आहे, सतत मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे मंद आचेवर आणि मस्त अशा बुडबुडेसुद्धा येत आहे. मिश्रण अतिशय पांढरं झाल्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती आलेले साय आणि बुडबुड्या दिसत नसतील. तर आता मिश्रण शिजायला टोटल आपल्याला तीस मिनिटं झालेले आहे. तीस मिनिटानंतर छान असं एका प्लेटमध्ये मिश्रण घेऊन बघायचं आणि पापडासारखं गोल फिरवून बघायचं. जर मिश्रण पसरलं नाही तर मिश्रण अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. तर मिश्रण शिजण्यासाठी इथे मला पस्तीस मिनिटं लागलेले आहे. मंद आचेवर मिश्रण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जितकं छान शिजवून घ्याल तितके आपले पापड छान तयार होतात. आता पापड टाकण्याच्या आधी मिश्रणाला पंधरा मिनिटं आपल्याला थोडंफार थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी घरातच हे पापड टाकून घेणार आहे, त्यामुळे पंख्याखाली मी इथे प्लास्टिक शीट टाकलेला आहे आणि तयार मिश्रण आपल्याला दोन पळी घ्यायचं आहे, सिंगल पळी घ्यायचं नाही. दोन पळी घेऊन आपल्याला त्याचे गोल गोल करत असे पापड टाकायचे आहेत. तर इथे मी सगळे पापड टाकून घेते, कारण जर सिंगल हात घेतला तर त्याचे पापड अतिशय, अ, पातळ तयार होतात. तर सुरुवातीला पापड आपल्याला पंख्याच्या हवेखाली एक दिवस वाळवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दोन दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहे आणि तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता पापड अतिशय छान असे वाळले गेलेले आहेत. अतिशय पारदर्शक असे आपले पापड तयार झालेले आहेत, काचेसारखे पारदर्शक पापड तयार झालेले आहेत.
मस्त असे पापड दिसत आहेत. चला तर आपण ह्या पापडांना आता तळून बघूया. तळण्यासाठी इथे सुरुवातीला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. अगदी मंद आचेवर तेल गरम करायचं, खूप जास्त हाय फ्लेमवर तेल गरम करायचं नाही. आता त्यामध्ये तेल व्यवस्थित गरम झालेलं असलं तेव्हाच पापड व्यवस्थित तळायचे. तर तुम्ही बघू शकता पापड खूप छान आहे, त्या आकारापेक्षा चौपट असा पापड फुलतो आहे आणि खूप छान असे पांढरे शुभ्र, दुधासारखे पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत. तर आहे त्या आकारापेक्षा पापड छान चौपट असा फुललेला आहे. तर इथे तुम्हाला मी तीन ते चार असे पापड तळून दाखवत आहे आणि सगळेच पापड खूप छान असे तयार झालेले आहे. त्यामध्ये तीळ टाकल्यामुळे तीळसुद्धा खूप सुंदर दिसत आहेत आणि पापड अतिशय खमंग कुरकुरीत तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघडतात असे आपले हे पापड तयार झालेले आहे. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, अगदी सहज कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत असे पापड तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.